आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
जयसिंगपूर पुन्हा खुनाच्या घटनेने हादरले. मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टीत डोक्यात दगड घालून तरुणाची हत्या. जयसिंगपूर तालुका शिरोळ. चार ते पाच दिवसांपूर्वीच जयसिंगपूर शहरातील तेराव्या गल्लीत झालेल्या खुनाच्या घटनेने शहर हादरले असतानाच रविवारी पुन्हा उदगाव परिसरात खुनाची नवी घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टीत झालेल्या किरकोळ वादातून पस्तीस वर्षीय लखन सुरेश घाट उर्फ बागडी याचा दगडाने डोके ठेचून निघृण खून करण्यात आला. ही घटना रविवारी दुपारी सुमारास तीन वाजता कृष्णा नदीच्या पात्राशेजारील जॅकवेलजवळ घडली. लखन घावट हे मुलाच्या वाढदिवसानिमित्त पार्टीसाठी मित्रांसह जमले होते. यावेळी झालेल्या किरकोळ वादातून त्याच्याच मित्रांपैकी एकाने रागाच्या भरात डोक्यात दगड घालून त्याचा खून केला, अशी माहिती पोलिसांनी दिली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. दरम्यान रात्री उशिरा या प्रकरणी अक्षय माने, संकेत हंबर, अमीन रजपूत, अमित सांगावकर, प्रथमेश पवार आणि अरविंद माळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी यापैकी चौघांना ताब्यात घेतले असून त्यांना आज जयसिंगपूर न्यायालयात हजर केले जाणार आहे. केबी हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.